हॅलो मंडळी, कशात तुम्ही? मजेत ना? तर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तसेच आपल्या मित्रपरिवारामध्ये, फ्रेंड सर्कलमध्ये, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती आपल्या चॅनलची लिंक शेअर करा आणि त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगा. तर या आपण या पुढेमध्ये काय ते बघूया.
Hello friends, welcome back to my YouTube channel Mehul Chiplunkar. मंडळी, ठाण्यामध्ये प्रदर्शन भरलं आहे गावदेवी मैदानामध्ये. या आपण जाणून घ्या प्रदर्शन म्हणजे काय आहे. भव्य ठाणे महोत्सव दहा ते एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस, गावदेवी मैदान. नक्की भेट द्या. या आपण एक्सप्लोर करूया. दुपारच्या वाजल्यास बारा, बारा सव्वा बारा. प्रदर्शनात काय ते आपण एक्सप्लोर करून घेऊया. बघा, इथे तुम्ही बघू शकता तर बरेचसे असे चिनी मातीच्या भांडी वस्तू आहेत गृहोपयोगी. बघा आपल्या स्क्रीनमध्ये सगळ्या चिनी मातीच्या वस्तू. आणि इथे मागे बघा ना, जरा झूम करून दाखवतो, छान असं कलेक्शन. या आपण जवळ जाऊन बघूया. अच्छा, डेकोरेटिव्ह आयटम सुद्धा आहेत आणि मस्त असं कलेक्शन आहे. सगळ्या चिनी मातीच्या वस्तू आहेत मंडळी. बघा हे काय एवढे छान दिसत आहेत, मस्त. नक्की प्रदर्शनाला भेट द्या आणि छान छान वस्तू इकडच्या खरेदी करा. बघा हे आपलं हँडस्प्रे, हँडस्प्रे आहेत. आणि इथे कप बशा सेट चिनी मातीच्या, कंप्लीट चिनी मातीच्या सेट आहे. छान आहे, मस्त आहे. बघा ना, जबरदस्त कलेक्शन. पुढच्या सेक्शन मध्ये दाखवतो तुम्हाला जवळून. चहा बशी कप प्लेट्स, डेकोरेटिव्ह प्लेट्स चिनी मातीच्या. हे लोणची, हळद, मसाला ठेवण्यासाठी भांडी. वा वा, मस्त आहे, आवडलंय. इथे पुढे बघूया काय आहे. इथे असं मला वाटते फ्लॉवर पॉट हे आहेत कप बशा आणि फ्लॉवर पॉट साठी मोठे मोठे कप सुद्धा आहेत. आणि तिकडे बघा कुंड्या, ची मातीच्या कुंड्या ठेवण्यासाठी. चला, हे असं काय सेक्शन आपण पहिलं बघितलं. फर्निचर मध्ये काय आहे तर वा, foldable dining table, very nice. या मस्त आहे तो फोल्डेबल डायनिंग टेबल. आपण यांची किंमत विचारून घेऊया. दादा कसं काय फोल्डेबल प्राइस? थर्टी थाउजंड सांगतोय. त्यामुळे चार चेअर येणार, एक दोन तीन चार, आणि फोल्ड करू शकतो. हे लहान थर्टी थाउजंड सांगतोय.
Chairs, chair, sofa, flower pots. हा कलेक्शन काय जबरदस्त आहे बघा. मस्त आहे. डेकोरेटिव्ह पीसेस, लाकडी. हॅलो फ्रेंड्स, हॅलो. हा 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 मस्त सेट आहे. चेअर सेट बघा ना, डायनिंग टेबल, हे का हे टेबल आणि सोफा सेट. छान छान कलेक्शन आहे, मस्त आहे. नक्की भेट द्या, एक्सप्लोर करा. पाळणा बघू, हे थोडा राजस्थानी लुक मध्ये. टीपॉय, टीपॉय, सुंदर छान असं कलेक्शन असेल तर त्यांच्यासाठी हे बुक्स, बुक्स कलेक्शन सुद्धा आहे. तर स्नॅकची सोय होऊ शकते. फूड कोर्ट, सिल्की वेदर्स, भरपूर असे सिल्की वेदरचं कलेक्शन, प्रथा कलेक्शन, टॉप्स, भरपूर असे टॉप्स आहेत डिफरंट डिफरंट कलर मध्ये. काय कशी काय प्राइस याची टॉप्सची?
आठशेला आहे.
आठशे, ओके. भरपूर असं कलेक्शन आहे बरोबर, साईज मिळून जाईल. आला तर नक्की भेट द्या. संतोष एंटरप्राइजेस यांच्या टॉप्स आहेत. कशा काय प्राइस आहे? मॅक्सीज आहेत ना सगळ्या साईज मध्ये, कॉटन मध्ये द्या. ओके, साडेतीनशे पासून स्टार्ट. हे मागचे किती?
साडेआठशे अल्फाईन.
अच्छा, ते कुठचं आहे आपलं? कॉटनच आहे ना?
अल्फाईन कॉटन आहे.
अल्फाईन कॉटन, ओके
ते शॉर्ट आहे. शॉर्ट.
ओके. भरपूर असं कलेक्शन आहे, ताईंच्या शॉपवर नक्की भेट द्या. Santosh enterprises. Sigma style perfumes या ताईंकडून जाणून घेऊया. काय कसं काय आहे डिटेल्स?
अ, नमस्कार. आपल्याकडे प्लॅनेट बेस्ड परफ्यूम आहेत. आपल्या ब्रँडचं नाव आहे Sigma Style Perfumes. So basically आम्ही ठाण्यातूनच आहोत आणि अ, स्वतः मॅन्युफॅक्चरर असल्यामुळे आम्ही कंटिन्यू ठाण्यामध्ये एक्झिबिशनला तर असतोच इकडे.
अच्छा,
आपल्याकडे टेन एम एल पासून ते फिफ्टी एम एल पर्यंतची साईज अवेलेबल आहे.
हा हा,
टेन एम एल ही पॉकेट फ्रेंडली फक्त नाईन्टी नाईन रुपीजला आहे, जी तुम्ही कुठेही ट्रॅव्हल करताना इझिली कॅरी करू शकता पूर्ण.
बरेचसे फ्लेवर आहेत ना?
हो, जवळपास आपल्याकडे ट्वेंटी फाय फ्रेग्रन्स आहेत वेगवेगळे. आणि प्लॅनेट बेस्ड परफ्यूम म्हणजे सांगायचं झालं तर इथे अर्थची स्ट्रीप आहे. इथे तुम्ही फ्रेग्रन्स स्मेल करून बघाल तर ह्याच्यावर एक मातीचा स्मेल आहे.
हा
सो प्लॅनेटच्या नेचरनुसार आपण फ्रेग्रन्स तसे त्याच्यामध्ये डिझाईन केलेले आहेत. पूर्ण एक कन्सेप्ट आपण हे केलेली आहे.
हा, संपूर्ण वेगवेगळे डिफरंट टाइप्स ऑफ फ्रेग्रन्स आहेत ना?
हा, हे सुरुवातीचे हे सहा फ्रेग्रन्स इथे ठेवलेत ना, हे आपले ऑल ओव्हर इंडिया सर्वात जास्त सेल आउट होतात. आतापर्यंत आपण सोळा ते सतरा स्टेट कव्हर केलेत, त्यापैकी ते आपले सर्वात जास्त सेल आउट होणारे फ्रेग्रन्स आहेत.
अच्छा अच्छा, त्यांच्या मध्ये प्राइस किती म्हणाला तुम्ही?
ही स्मॉल वाली फक्त नाईन्टी नाईन रुपीजला आहे पूर्ण.
हा, नाईन्टी नाईन. आणि मीडियम मध्ये ते?
त्याच्यानंतर थर्टी एम एल आहे थ्री ट्वेंटी नाईनला आहे आणि फिफ्टी एम एल आहे फोर डबल नाईनला. हे सगळे परफ्युम्स ईडीपी आहेत, लॉंग लास्टिंग आहेत. सहा ते आठ तास तुम्हाला मिनिमम लॉंग लास्टिंग मिळेल. कपड्यांवर अजून जास्त वेळ राहतील आणि दोघंही लेडीज जेंट्स दोघं यूज करू शकतात हे पूर्ण.
आणि या साईडला आपल्याकडे काय कलेक्शन आहे?
इकडे आपल्याकडे एक बेस्ट सेलर पॅक आहे, जो मी तुम्हाला सांगितलं, जे पाच फ्रेग्रन्स आपले सर्वात जास्त सेल आउट होतात.
अच्छा, कंबाईन मध्ये मिळतात.
हा कॉम्बो कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचं असेल तर हा कॉम्बो सेट आहे.
ओके.
फोर फाय पीसेस आहेत.
टोटल किती फाय पीसेस आहेत?
हे असे बघा, हे असे असतील ह्याच्यामध्ये टेन एम एलच्या फाय बॉटल्स असतील.
अच्छा, चालेल. इथे आला exhibition thank you.
Thank you.
Sharbani collection असं काय शॉप आहे. ब्लाउजेस, साड्या. मला बोलला का?
नमस्कार, आम्ही नाशिक नाशिकवरून आलेलो आहे.
अच्छा, किती आहे प्राइस त्याची?
ही मुगाच्या डाळीपासून बनलेली शेव आहे. ही शंभरला पाव किलो आहे. ही जिरा आणि ओवा आहे. ही मिसळ आहे special.
अच्छा
आणि ही मुगाची प्लेन वाली, म्हणजे एक वर्षाच्या वरती मुलाला चालेल, कोणी पेशंट असेल पेशंटला चालेल, पेशंटला चालते. मुगाची शेव आहे, पचायला हलकी असते.
अच्छा,
त्याच्यामध्ये ही मीडियम तिखट आहे. त्याच्यामध्ये ही शेवभाजी मिसळची, ही पण मुगाच्या डाळीची आहे.
ओके.
हा special नाशिक चिवडा आहे आणि हा भडंग आहे आपला.
आणि कशी काय प्राइस म्हणाल?
हे शंभर शंभरला पाव किलो आहे सर, कोणताही पण.
हा जो भडंग आहे, कोल्हापूर special भडंगा तो
अं, नाही, हा स- नाशिकचा आहे. कोल्हापूरचा तिखट असतो, हा मीडियम तिखट आहे, नॉर्मल.
मीडियम तिखट special नाशिक चिवडा.
हो हो.
दादांकडे नाशिकचे बरेचसे प्रोडक्ट आहेत बघा तुम्ही बघू शकता.
त्याच्यानंतर हे अं, काळा मनुका सीडलेस आणि सनराईज. खाताना तुम्हाला थोडासा आंबट, गोड आणि तुरट लागेल. नॅचरली हा एकदम प्रीमियम, हो, प्रीमियम क्वालिटीचा माल आहे हा.
ऑर्गॅनिक आहे तो.
ही भाकरवडी गव्हाच्या पिठाची आहे आणि चकली भाजणीची मल्टीग्रेन आहे. चवळी, मटकी, मूग सर्व कडधान्य मिक्स आहे. आणि हा जो आहे हा गुळाचा कुंदा आहे आपला.
हा वाला.
हो, हा गुळाचा कुंदा आहे तो.
ओके, हा द्या थोडं.
हो, टेस्टला दाखवू तुम्हाला. हो.
आणि मनुके कसे म्हणाल तुम्ही?
मनुका अं, दोनशेला पाव किलो आहे सर तो.
ओके, टेस्ट करून बघूया.
हो, ठीक आहे सर.
तर असे तर दादांच्या शॉपमध्ये प्रोडक्ट आहेत. हा कॉन्टॅक्ट नंबर आहे बरोबर आपला?
हो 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 हो
आला तर बघून भेट आणि हॅपी शॉपिंग करा. अदरवाईज या कॉन्टॅक्ट नंबरला त्यांना संपर्क करा.
हो.
Thank you दादा.
okay.
नमस्कार, सर्वात पहिले थोडक्यात माहिती सांगतो. माझं नाव रोहन भोसले. आपल्या स्टॉलचं नाव आहे अभंग पंचगव्य उत्पादने. हे ग्रामीण भागातील हँडिकॅप लोकांनी बनवलेले प्रोडक्ट्स आहेत आपले. आपल्या टोटल चार प्रकारचे धूप्स आहेत. गुगुळ आहे, लोबान आहे, चंदन आहे आणि गुलाब आहे. टोटल अशा प्रकारचे स्टिक धूप असतात. हे पण गायच्या शेणापासून बनले, पंचगव्यापासून आपण बनलेले बोलतो. या प्युअर तुपाच्या वाती आहेत. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं वॅक्स मिक्स नाही, हंड्रेड पर्सेंट वॅक्स फ्री आहे. आपली स्वतःची गोशाळा आहे. सगळे प्रोडक्ट्स आपले इन हाऊस बनतात. टोटल सहा प्रकारचे फ्रेग्रन्स आहे. रातराणी आहे, कस्तुरी आहे, चंदन आहे, लेमन ग्रास आहे आणि पंचगव्य बत्ती आहे. त्याच्यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचा फ्रेग्रन्स दिला नाही. टोटल एकोणीस विविध घटक आहेत त्याच्यामध्ये. आणि हा जे आपले सांब्राणी कप धूप आहेत, हे पुन्हा हे पण पंचगव्य गायच्या शेणापासून बनले. त्यामध्ये हवन सामुग्री आणि लोबांचा इम्पॅक्ट दिलेला आहे. आणि हा आपला पंचगव्य दिवा आहे.
जसं आपलं रोज अग्निहोत्र यज्ञ करणं पॉसिबल नसतं, त्यासाठी आपण तिन्ही संध्याला गाईचं शेण आणि तूप याच्याबरोबर आपण बर्न केले की हे झालं.
अच्छा, ऑर्गॅनिक आहे आपल्याला हे प्रोडक्टचं नाव काय? अभंग.
अभंग सर.
आणि कोणाला ऑफलाईन कॉन्टॅक्ट करायचं असेल तुम्हाला आवडलं तर मग इथे आपण डिस्प्ले घ्या, बस स्क्रीनशॉट काढून सरांना कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला जे वस्तू वस्तू छान छान आहेत, अभंग हे स्पेशल प्रोडक्ट आहे, नक्की दादांना ऑर्डर करा आणि ट्राय करून बघा.
सर, आपला हे व्हिजिटिंग कार्ड आहे, याच्यात माझा नंबर आहे. अभंग.
Thank you.
Thank you.
Smita ग्राम असे काय प्रोडक्ट आहेत. ते चिनी मातीचं आहे का? हे कसलं आहे? मारमर मार्बलचे ते, म्हणजे आपले हे कुटण्यासाठी आलं लसूण वगैरे खलबत्ता म्हणतो ते हा प्रकार ना, मार्बलचा आहे. इथे ते तसे चांगले असे भांडे. आणि या ज्या भांडी आहेत ती मागे चिनी मातीचे आहेत, प्युअर क्ले. ओके, असं काय शॉप आहे, छान कलेक्शन आहे, आला तर नक्की भेटते. पापडचे काय प्रकार आहे बघा ना, मुरमुर पापड Rajasthan, shop number sixty nine. भरपूर असे पापडाचे प्रकार डिस्प्लेला ठेवलेले आहेत बघा मित्रांनो. अच्छा, खरडा चटणी, लाल तिखट गोड चटणी आणि पापडचे भरपूर असे प्रकार आहे बघा. सर ऑनलाईन दाखवतात सुद्धा लाईव्ह काढून. काय आपलं नाव?
माझं नेहा सोंडकर.
ओके, काय माहिती दिला आपल्या प्रोडक्ट बद्दल?
आमचे ऑलमोस्ट प्रोडक्ट सगळे हँडमेड आहेत. होम डेकॉरचे रिलेटेड सगळे प्रोडक्ट्स. परत आज आता हे नवीन आले संक्रांतीसाठी वाण, हळदी कुंकूचे वाण विथ स्टिक येणार हे असे.
अच्छा, ओके, काय काय साधारण प्राइस आहे त्याची?
हे हंड्रेड पासून स्टार्टिंग आहे, वेगवेगळ्या शेप, साईज आणि पॅटर्न मध्ये.
अच्छा, ओके. आणि मी एक बघितलं याच्यामध्ये अट्रॅक्टिव्ह आहे, हे जे स्टिक आहे याच्यामध्ये बघा मोरा मोराचं पीस लावलेलं आहे.
हा, वेगवेगळी डिझाईन आहे प्रत्येक स्टिक.
ओके, अच्छा, आणि हा जो सिंगल आहे तो
तो कुंकवाचा करंडा असतो ना, हा, हे वन फिफ्टीचे आहे.
कुंकवाचा करंडा म्हणून आहे. काय त्याची प्राइस आहे साधारण? ओके, आणि आपण बघूया अजून काय यांच्याकडे. हे ही थाळी
ही सिक्स एटीची थाळी आहे. ह्यात सगळं आहे, हळदी कुंकू, तांदूळ, दिवा आणि अगरबत्ती लावण्यासाठी पण आहे.
अच्छा, ओवाळण्यासाठी.
हा,
आणि त्याचा विशेष म्हणजे की एक छान अशी त्याला हा ते हे केलेलं आहे.
कॉपरची आहे. हा,
पुढे आपण बघूया अजून काय स्मॉल मध्ये काय काय आपल्याकडे आयटम.
हे सगळे कॅन्डल्स आहेत.
अच्छा,
सगळे कॅन्डल सेंटेड आहेत, वेगवेगळ्या पॅटर्नचे आहेत. हे असे पण आहेत बाउलमध्ये.
ओके,
आणि हे आहे ते लोरी special आहे.
सेंटेड आहेत का ते?
हो हो, सगळे सेंटेड.
ओके, अरे मस्त छान असं कलेक्शन आहे कॅन्डल्स मध्ये. आणि ते सामान
हे हे रांगोळ्या आहेत सगळ्या.
अच्छा, ओपन केल्यानंतर सर्कल हे दिसतात ते.
हा, ओपन करून दाखवू का?
ओके, हा दाखव एखादी. छानसं ताईंकडे शॉपिंग करायचं. हळदी कुंकासाठी पण खास हे छान सामान आहे बरोबर.
येस.
इथे काही इथे सगळं हळदी कुंकासाठी.
बघा, त्यांनी ओपन करून दाखवले की रांगोळी म्हणजे आपल्या दरवाजाच्या बाहेर उंटाला अशी ठेवून मस्त असं डेकोरेटिव्ह काय फंक्शन वगैरे असेल तर आपण ते उपयोग शकतो.
हा, उंबरठ्याच्या बाहेर.
तसेच या ताईंच्या मागे बघू शकता तोरण आहे आणि इथे मी बघू शकतो हे काय आहे हो?
हे ट्रेज आहेत, सर्विंग ट्रेज किंवा
अच्छा अच्छा अच्छा. आणि इथे वर वर अं, हे काय म्हणाला?
हे सर्विंग ट्रेज किंवा मग तुम्ही ऍज अ डेकॉर म्हणून पण घरात लावू शकता असं.
आणि इथे वरती
हे वरती त्या पण रांगोळ्या आहेत, पाठी गोल आहेत त्या, किंवा ऍज अ आरती थाली पण ते आपण वापरू शकतो.
अच्छा अच्छा.
हे वरती आहेत ते प्लॅटर्स आहेत आणि हे सुद्धा सर्विंग ट्रेज आहेत.
ओ ओके ओके. छान असं कलेक्शन आहे ताईच्या शॉपमध्ये. हळदी तुमच्या जवळच येते, त्यांनी निमित्त खरेदी आला त्याच्या शॉपला नक्की भेट. Thank you. बघा एक अं, नाही ठीक आहे, नाही ठीक आहे.
लावून दाखवू का?
हे वाहन ते कसं म्हणजे पीस तयार होतो का तो?
हा, हे असं आहे, हे असं असतं.
ओके. बघा हे असं आहे, हे ऍक्च्युली असेंबल केल्यानंतर कसं काय होतं ते ताई दाखवते क्विकली. मग हे सर अशा अं, आपल्या फर्निचर वरती हॉलमध्ये असं काय ठेवू शकतो ना?
येस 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 किंवा दरवाजात तुम्ही डायरेक्टली व्हाईट टाकून त्याच्यावरती जस्ट ठेवू शकतो आपण.
एक डेकोरेटिव्ह पीस आहे. हा, मस्त आता इफेक्टिव्ह आहे, छान वाटतं. कसा काय सेट म्हणाला तो?
हे वन थर्टीचा पूर्ण सेट आहे.
ओके, वन थर्टीचा सेट आणि आणि डिफरंट डिफरंट डिझाईन.
हो.
नक्की आ- आलं तर शॉपला भेट द्या आणि ताईंना आपला ऑर्डर करू. रंगोली, रंगोलीमध्ये बघूया काय. हा हा मस्त सुंदर अशी रंगोली, रेडीमेड रंगोली आहे, दिसायला छान अट्रॅक्टिव्ह आहे. मस्त rangoli collection. Mini the bed art artificial jewellery भरपूर आहे. महिला वगैरे चांगलेसे परपण आहे खरेदीसाठी. बापरा, मस्त मस्त आर्टिफिशियल ज्वेलरी, नेकलेस आहेत, इयरिंग्स आहेत. बघा झूम करून दाखवतो. आलात तर या शॉपला नक्की भेट द्या. गावदेवी मैदान, एकोणतीस जानेवारी पर्यंत हे प्रदर्शन आहे. कंगन्स, आर्टिफिशियल ज्वेलरी. हा हा मागेच बघा छान अशी आर्टिफिशियल ज्वेलरी आहे. ताईंच्या शॉपला नक्की भेट द्या. तर बघा छान असं कलेक्शन आर्टिफिशियल ज्वेलरी मध्ये. बापरे, इथे इयरिंग्स तर भरपूरच आहेत. काय डिझाईन आहे बघा ना, मस्त मस्त डिझाईन.
कमर्शियल ट्रेड एक्सपो यांचा महामहोत्सव, ठाणे महामहोत्सवमध्ये आपण स्टॉल लावलाय. आपला स्टॉल नंबर आहे फिफ्टी फोर. आपल्याकडे सगळे रेडीमेड ब्लाउजेस आहेत. तर आपल्याकडे फोर हंड्रेड रुपीज पासून स्टार्टिंग होतात, ते दोन हजारापर्यंतची सगळी व्हरायटी आहे. आपल्याकडे आता नवीन ॲडिशन आहे आरी वर्क केलेले ब्लाउजेस. तर हे त्याचं हे फ्रंट पार्ट आहे, हे स्लीव्ज आहेत आणि त्यासोबतच हे असं त्याचं पूर्ण भरलेलं बॅक येणार आहे.
साईज मध्ये आपण कसं काय कस्टमाइज करून?
हे स्ली हे फक्त फॅब्रिक आहे. तुम्ही तुमच्या साईजनुसार किंवा तुमच्या साडीचं जरी फॅब्रिक असेल तरी आपण त्याला कस्टमाइज करून डिझाईन्स तुम्हाला जशा हव्यात तशा आपण बनवून देतो.
आणि हे जे ब्लाऊज आहे ते सगळ्या साईज मध्ये अवेलेबल आहेत?
हो, आपल्याकडे थर्टी एट पासून साईजेस अवेलेबल असतात. तुम्ही त्याला ऑल्टर करू शकता. फॉर्टी फोर पर्यंत ते मॅक्झिमम होतात.
तरी पण प्राइस रेंज काय आपल्याकडे?
फोर हंड्रेड पासून हे फोर हंड्रेड, फाईव्ह हंड्रेड ते टू थाउजंड पर्यंतची सगळी प्राइस रेंज आहे. नवीन आपल्याकडे अजून एक व्हरायटी आली आहे इलास्टिक मध्ये. याला स्लीव्हजला आणि वेस्टला इलास्टिक आहे, त्याच्यामुळे हे thirty eight to forty four ह्या सगळ्या साईज मध्ये हे होतं.
अच्छा, आणि मागचे सगळे डिस्प्ले केले ते?
ते पण सगळे थाउजंड रुपीज पासून टू थाउजंडच्या रेंज मधले सगळे आहेत. इलेव्हन हंड्रेड, ट्वेल्व हंड्रेड अशी रेंज आहे सगळे.
Number forty four P L creation आहे. आम्ही आमच्या स्टॉलमध्ये लहान मुलांचे कस्टमाइज फ्रॉक्स ठेवले आहेत. अ, मकर संक्रांती स्पेशल मकर संक्रांती स्पेशल हे फ्रॉक्स आहेत.
हा,
आता मकर संक्रांती येत आहे, सो लहान मुलांसाठी आहेत. इथे पण बघू शकतात, व्हेरायटी आहेत फ्रॉकमध्ये. हे अजरकमध्ये आहे हा फ्रॉक. आम्ही स्वतः कस्टमाइज करतो फ्रॉक्स. हे आमचं कॅटलॉग आहे. तुम्ही आम्हाला जर मटेरियल दिलं किंवा आमच्या मटेरियलमध्ये तुम्हाला काय हवं असेल शिवून, तेही भेटेल. आमचं शॉप विक्रोळीला आहे, कन्नमवार नगरला. तर आम्ही इकडे पाच दिवस आहोत अजून. आणि फ्रॉक सोबत आम्ही साड्या पण ठेवल्या आहेत. मकर संक्रांती स्पेशल साड्या आहेत. हे तुम्ही बघू शकतात.
ही सहावारी की नऊवारी मध्ये?
हे ही सहावारीमध्ये आहे.
ओके.
ही कांजीवरम साडी आहे. ह्यांनी आज महेश्वरी साडी घातली आहे. ही हँडलूम महेश्वरी सा- साडी आहे. त्यात खूप कलर्स आहेत आमच्याकडे. ठीक आहे. आणि नारायणपेठचं कलेक्शन आहे आमच्याकडे. हे बघा, नारायणपेठमध्ये कलेक्शन आहे.
नारायणपेठ म्हणजे पुण्याचा नारायणपेठ याचा नाशिक त्याची स्पेशालिटी आहे.
अं, नाशिक नाशिक नाशिकचं आहे. ठीक आहे.
ओके, सहावारीमध्ये.
हो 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 आपल्या इकडे सगळ्या साड्या नाशिकच्या आहेत आणि जी महेश्वरी साडी आहे ती प्रॉपर इंदोरची आहे.
अच्छा, महेश्वरी साडी आणि ही नाशिकच्या दोन साडी काय प्राइस आहे तरी पण साधारण?
ठीक आहे. आणि हा, आता ही महेश्वरी साडी जी आहे ही थ्री थाउजंड एट हंड्रेड आहे. हँडलूम आहे. ह्याच्यामध्ये आमच्याकडे सेमी पण येते महेश्वरीमध्ये, ती पण आहे. पण अ, लोकांना कळत नाही मटेरियल कसं असतं, तर ते दोन्ही मटेरियल आम्ही ठेवलं आहे, तर लोकांना ओरिजिनल पण कळेल की काय असतं.
ही सेमी मध्ये म्हणाला
हा, ही सेमीमध्ये आहे. ही नाईन्टीन हंड्रेडला आम्ही इकडे लावलेली आहे.
Nineteen hundred.
हो. आणि त्याचबरोबर ही आमची एक कस्टमाइज साडी आहे, मकर संक्रांती स्पेशल आहे. हे- ही खणाची साडी आहे आणि त्याला आम्ही कर्नाटकी बॉर्डर वगैरे देऊन कस्टमाइज करून घेतलेला आहे. ठीक आहे. हा आता सध्या इकडे एकच स्टॉक आहे, पण आम्ही कस्टमाइज करून देऊ शकतो.
अच्छा, कॉन्टॅक्ट नंबर काय असतो तुम्हाला ऑफलाईन कॉन्टॅक्ट करत असेल तर?
हो हो आमचं कार्ड आहे. अं, ह्याच्यावर आमचा नंबर सुद्धा आहे.
हे बघा मित्रांनो, स्क्रीनशॉट काढून घ्या आणि आपले ऑर्डर प्लेस करा. पी एल क्रिएशन बरोबर?
हो, बरोबर.
कॅटलॉग सुद्धा आहे आणि आपल्या आवडीनुसार कस्टमायझेशन करत असेल तर
हो, सगळंच काय करू शकतो Customise.
thank you. प्रदर्शनाला आलोय बघा, एक्झिबिशनला आर्टिफिशियल ज्वेलरीचं छान असं कलेक्शन आहे. झूम करून दाखवतो. महिवाला अशी चांगली अशी परभणी आहे. आला तर नक्की भेट द्या.
हे बघा, Nupur collection, small bags, handbag, shoulder bags, तोरणं पैठणी स्टाईलमध्ये मिळून जातील. अजून एक छान डेकोरेटिव्ह पीसेस, वॉल पीसेस ते सुद्धा तुम्हाला मिळून जातील. अस्मी आर्ट्स, अस्मी आर्ट्स म्हणून टाइम जसं काय आहे, छान आहे. Short pocket diary, nameplates, designing nameplates सुद्धा आहे. हा, करेक्ट. अरे वा, हे फ्रीज मॅग्नेट आहेत का? अच्छा, फ्री माझे छान असं अट्रॅक्टिव्ह आहेत, नेमप्लेट्स आहेत. आलं तर ताईंच्या शॉपला नक्की भेटते. तर मित्रांनो आले आहे आणि त्यानिमित्त मला एक इंटरेस्टिंग शॉप भेटलाय, home made oven fresh, shop number thirty one. बघा, तिळगुळ तर आपण घेतोच, पण तिळगुळ बरोबर दुसरं काय आहे तर ताईंकडून या शॉप बद्दल जाणून घेऊया. हा फॅन बंद होईल का? अट्रॅक्टिव्ह आहे ना बघा.
हा.
बोला तर.
नमस्कार, माझं नाव पुष्पा डापणे आहे.
अच्छा
अं, मी हे ओट्सचे प्रोडक्ट्स बनवते, होममेड आहेत सर्व. हे ओट्स अँड बदाम मनुकापासून बनवलेलं आहे. त्याच्यामध्ये तीन प्रकारचे ओट्स आहे, बदाम आहेत, मनुका आहेत, सूर्यफुलाच्या बिया आहेत, अळशी आहे, तीळ आहेत आणि कॉर्नफ्लेक्स आहे.
अच्छा
हे सगळं प्रोटीन आहे. हे खजूरपासून बनवलेलं आहे.
अच्छा.
हा, खजूर आणि नट्स आहे. कोणाला डायबिटीस आहे तर बोलतात आम्हाला शुगर फ्री पाहिजे असतं, तर ते हे शुगर फ्री म्हणून हे बनवलेलं आहे मी.
हा, तिळगुळ कसे आपले?
तिळगुळ एकशे पंचवीसचे पाव किलो आहे.
अच्छा, आणि हे जे तुम्ही दाखवलं कसं हे वजन आणखी?
हे तीनशे रुपये पाव किलो आहे.
पाव किलो सेट आहे, तीनशे रुपये.
हा, पाव किलो. हा,
आणि हे हे चिक हे कसलं आहे?
हे चॉकलेटमध्ये आहे, डार्क चॉकलेटमध्ये बनवलं आहे.
ओके,
हे तीनशे पंचवीसचं पाव किलो आहे.
लहान मुलांसाठी चांगलं आहे.
खूप हेल्दी प्रोडक्ट आहे. तुम्ही ट्रॅव्हलिंग वगैरे करत असाल किंवा ऑफिसमध्ये जर गेला असाल तर तुम्हाला मेन मध्ये असं भूक लागते, मध्ये काय खावं असं वाटत असेल तर हे खाऊ शकता तुम्ही असं.
हा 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 बरोबर.
हे बघा, हे छोटे पाव किलोचे, त्याच्यापेक्षा हे छोटा एक अं, हे बनवलेले आहे डबा.
याचे हे किती ग्रॅम आहे?
हे एकशे ती पस्तीस ग्राम आहे, दीडशे ग्रामचं आहे, दीडशे रुपये.
ओके ओके. आणि आम्ही पुढे अजून बघू शकतो आपल्याकडे चिवडा, चकली आणि हे कसे लाडू आहे?
हे मेथीचे लाडू आहेत.
ओके.
आता थंडीचं सीझन आहे, त्यासाठी म्हटलं मेथीचं हवं.
अच्छा, मी भरपूर असे प्रोडक्ट ताईंच्या शॉपमध्ये स्नॅक्स आयटम.
भरपूर आहे. हे माझी म्युझली आहे, ओट्स म्युझली आहे, सगळं होममेडच आहे. हे राईस म्युझली आहे केलॉग सारखे.
ओके.
माझी ब्राउनी दहा दिवस राहते विदाऊट फ्रीज.
आणि हे, अरे वा,
वॉलनट ब्राउनी आहे माझी ही. असे हे बघा, अं, पन्नास रुपये पर पीस आहे, तीनशे रुपयाचं पॅकेट आहे, सहा पीस आहेत त्याच्यामध्ये.
किती मध्ये प्राइस? अच्छा अच्छा.
हम्म.
बघा, तुम्हाला याच्यात काय प्रोडक्ट आवडले तर तुम्ही प्रदर्शनात भेट असाल ताईंच्या शॉपला नक्की भेट द्या.
कुकीज
अदरवाईज तुम्ही इथे यांना कॉन्टॅक्ट करू शकता. बरोबर. हा मागे पुष्पा डबा आहे,
डाफणे.
म्हणून कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट नंबर आहे.
हा,
मस्त लहान मुलांसाठी स्नॅक आणि मोठ्यांसाठी सुद्धा मकर संक्रांती निमित्त भरपूर असे प्रोडक्ट मध्ये आलोय, मध्ये आलेलो आहे.
मोठ्यांसाठीही आहे.
बघा, सावंतवाडीला लाकडी खेळण्यांचं मार्केट फेमस आहे, पण आज आपल्या ठाण्यामध्ये आलंय या एक्झिबिशन रिअल कोकण, कोकणाचंच प्रोडक्ट आहे. मस्त डेकोरेटिव्ह पीसेस बघा ना, छान छान. हा हा मस्त, मला तर खूप आवडलं. इथेच बघा, एकदा पॅन करून दाखवतो. गेम्स, लाकडी सामान, पोळपाट. हे बघा, मागे असं दाखवतो. हा हा छान छान प्रोडक्ट्स आहेत शॉपमध्ये. आला तर नक्की भेट द्या शॉपला. सर्वेश्वरी कोकण साडीज, छान अशा साडी, सहावारी आहेत सगळ्या, बरोबर ना? छान असं साडीचं कलेक्शन आहे. आला तर ताईंच्या शॉपला नक्की भेट द्या. मकर संक्रांती निमित्त महिला वर्ग छान अशी पर्वणी आहे, येऊन एक्सप्लोर करा. मला एक शॉप भेटलं, शॉप नंबर सेव्हन्टीन. काय माहिती घेऊन ताई, काय माहिती द्या?
अ, माझ्याकडे स- माझ्या दुकानाचं नाव साधना साडीज आहे. माझ्याकडे सगळी साऊथ व्हरायटी आहे.
अच्छा,
कांचीपुरम सिल्क आहे, कांजीवरम आहे, बँगलोर सिल्क आहे.
या बघूया दिसते याच्यात पण.
असे सगळे वेगवेगळे डिझाईन आहेत. असे कलमकारी आहेत. असं हँडलूमची ऑर्गन्झा पैठणी आहे, बनारस सिल्क आहे.
बरोबर. प्राइस सांगत असेल काय आपल्याकडे प्राइस रेंज आहे?
सेवन फिफ्टीपासून आहे माझ्याकडे, पाच सहा हजारापर्यंत आहे.
ओके, या सगळे सहावारी नऊवारी कसं काय?
सहावारी पण आहेत, नऊवारी पण आहे, ड्रेस मटेरियल पण आहेत.
अच्छा, आणि ड्रेसेस, हे ड्रेस मटेरियल आहे.
ड्रेस मटेरियल आहेत. हो, मटेरियल आहे.
Okay okay, dress material.
three piece येणार, प्युअर कॉटन आहेत, नाईन फिफ्टीला.
अच्छा, छान असं कलेक्शन.
सेवन फिफ्टीचे पण आहेत, म्हणजे सेवन फिफ्टीपासून पण ड्रेस मटेरियल स्टार्ट आहे.
हा हा ओके, आला तर त्यांच्या शॉपला नक्की भेटतो. छान असं collection. Thank you.
Thank you.
म्हणून एक स्टॉल आहे, छान असं कलेक्शन टॉप्स जसं बघू शकता. नमस्कार, काय आपलं नाव?
माझं नाव तेजस्वी.
काय माहिती झालं शॉपबद्दल?
माझा हा सोलापूरचा स्टॉल आहे आणि माझं इरकल कुर्तीचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, ज्याच्यामध्ये आम्ही short tops, long kurtis, jackets असं काही बनवतो.
आता आपण मागे बघतो, हे काय आहे?
या इरकल कुर्तीजच आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला चेक्स, स्टार प्लस आणि प्लेन असे तीन प्रकार मिळतील.
आणि प्राइस सांगितलं तर?
शॉर्ट टॉप जर हवे असतील तर साडेपाचशे आणि जर कुर्ती हवी असेल तर साधारण नऊशेची प्राइस येते.
ओके, आणि ते फुल साईज आहे.
हे फुल साईजचे आहेत, हे मल कॉटनमध्ये येतात, पण इरकलमध्ये फुल साईज हवे असेल तुम्हाला तर अशा प्रकारे जॅकेट आणि स्लीवलेस कुर्ती येते.
आणि खाली आपण पाहतो तरी
हे रॉ सिल्क मटेरियलचे आहेत, ज्याची कॉस्ट तुम्हाला फक्त सेवन हंड्रेड बसेल आणि असे रेग्युलरमध्ये जर हवे असतील तर पाचशे.
अच्छा अच्छा, साईज मिळून जाईल, बरोबर?
हो, स्मॉल पासून ते थ्री एक्सेल पर्यंत सायझेस मिळतील.
छान असं कलेक्शन आहे.
Thank you.
Twinkle sarees on टाईमच्या शॉपमध्ये भरपूर असं कलेक्शन आहे. बघा, ब्लाऊज मस्त मस्त छान छान ब्लाऊज आहेत, साईज मिळून जाईल आणि साड्या सुद्धा आहेत. बघा, डिस्प्ले करून दाखवतो. महिला वर्गासाठी छान अशी संधी आहे. एक्झिबिशनला नक्की या आणि ह्या ताईंच्या शॉपला भेट द्या. छान असं कलेक्शन. ब्लाउजेस बघा मागे. बघा, शॉपचं नाव दाखवतो, ट्विंकल साडीज. लक्षात ठेवा, खरेदी करूया.
हॅलो मंडळी, तुम्हाला आपला हा व्ही ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच आवडला असेल तर लाईक करा. मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. Thank you, bye, take care.